नमस्कार, माझे नाव विराट तानाजी पाटील. आज मी तुम्हाला त्रिकोण कसे मोजायचे हे सांगणार आहे. आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये कमी वेळ असतो, त्याच्यामध्ये त्रिकोण मोजणे, चौकोन मोजणे असे अनेक आकृत्या येतात. त्यामधील मी आज तुम्हाला त्रिकोण मोजणे, त्याच्यामध्ये किती त्रिकोण असतात, किती लपलेले त्रिकोण असतात हे सांगणार आहे. आधी त्रिकोणाचे किती भाग केलेले आहेत ते मोजायचे. हा पहिला भाग आहे, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग, हा चौथा भाग आणि हा पाचवा भाग, असे 5 भाग आहेत. या 5 भागांची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. आता आपण बेरीजेचे उदाहरण मांडून घेतलेले आहे. आता यांची बेरीज करायची. 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 उत्तर येते. ह्या पूर्ण आकृतीमध्ये एकूण 15 त्रिकोण आहेत. ही माझी ट्रिक आहे.